सांगली ते पेठ या अत्यंत महत्त्वपूर्ण अशा मार्गास पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव देण्यासाठी केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी तत्वतः मंजुरी दिली आहे. आमदार सुधीर गाडगीळ यांनी ही माहिती दिली. दरम्यान सांगली पेठ रस्त्यावर टोलनाका बसवू नये, या रस्त्यावरील वाहतुकीस संपूर्ण टोलमुक्ती द्यावी अशीही मागणी आमदार सुधीर गाडगीळ यांनी अ, मंत्री गडकरी यांच्याकडे केली आहे. गडकरी यांनी या मागणी संदर्भातही विचार केला जाईल असं आश्वासन दिलंय. आमदार सुधीर गाडगीळ यांनी सांगली पेठ रस्त्यास पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव द्यावं यासाठी सातत्यानं पाठपुरावा केला होता. नामदार गडकरी यांच्याकडे आग्रही मागणी केली होती. सांगली पेठ हा सांगली पुणे मुंबई महामार्गास जोडणाऱ्या मार्गांचे काम अनेक वर्षे रखडलेले होते. मात्र आमदार सुधीर गाडगीळ यांनी या रस्त्याच्या पूर्ततेसाठी सातत्यानं राज्य आणि केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्यामुळेच या रस्त्याच्या कामाचा केंद्रीय रस्ते वाहतूक विभागात समावेश करण्यात आला होता आणि त्यानंतर मंत्री गडकरी यांनी यासाठी मोठी रक्कम मंजूर केली होती. आता या रस्त्याचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे. साहजिकच या रस्त्याला कोणाचे नाव नाव द्यायचे असा विषय पुढे आला होता. आमदार सुधीर गाडगीळ यांनी या रस्त्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव द्यावं अशी मागणी मंत्री गडकरी यांच्याकडे केली होती. त्यांनी त्या मागणीला तत्वतः मंजुरी दिली आहे. त्याचबरोबर हा रस्ता टोलमुक्त करण्याच्या मागणीबाबतही विचार केला जाईल असं आश्वासनही गडकरी यांनी आमदार सुधीर गाडगीळ यांना दिलं आहे.